यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
खांदेश्वर पोलीस ठाण्याकडील मागील पाच वर्ष कालावधीमधील विविध दाखल अठ्ठावन्न गुन्ह्यातील दारूचे बॉटल, can, गुटखा सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत, पनवेल विभागाच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांच्या विशेष पथकाने खांदेश्वर पोलीस ठाणेकडील एकूण अठ्ठावन्न गुन्ह्यातील पाच लाखाच्या दारूच्या बॉटल तसेच साडेपंधरा लाखाचा गुटखा हा मुद्देमाल पोलीस उत्पादन शुल्क पनवेल पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे, खांदेश्वर पोलीस ठाण्याचे इतर स्टाफ यांच्या उपस्थितीत नेवाळी या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी पर्यावरणाची कोणतीही प्रकारची हानी न होता तसेच अस्वच्छता न होता उपरोक्त नमूद मुद्देमालाचा नाश करण्यात आला असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांनी दिली.
नवी मुंबई पोलीस आयुक्त माननीय भारंबे सर, जॉईंट साहेब तसेच झोन टूचे झोन टू सर यांच्या अथक परिश्रमाने पानसरे साहेब आणि तसेच आमचे ए सी पी राजपूत साहेब यांनी वेळोवेळी मार्गदर्शन करून गेली पाच वर्ष जो मुद्देमाल नष्ट करायचा बाकी होता तो मुद्देमाल माननीय कोर्टाच्या आदेशाने तसेच संबंधित विभागाच्या आदेशाने आज रोजी गुटख्याचे पाच गुन्हे व दारूचे चाळीस गुन्हे असा एकंदरीत जवळजवळ आम्ही दारू ही साडेपाच लाखाची और गुट गुटखा साडे पंधरा लाखाचा असा टोटल माल आम्ही आज अ, नष्ट केलेला आहे. तसेच एक्साईज डिपार्टमेंटचे अधिकारी माननीय अमित सर आमच्याबरोबर सोबत होते, त्यांच्या समवेत आम्ही हा सर्व मुद्देमाल नष्ट केलेला आहे.
सर, साधारण किती कालावधी मी दरम्यान ही केलेली कारवाई आहे?
हा गेली पाच वर्षाचा मुद्देमाल पोलीस स्टेशनला होता. साहेबांच्या माननीय सी पी सरांच्या संकल्पनेतून जो मुद्देमाल कालबाह्य झालेला आहे, ज्याच्या केसेसचा निकाल लागलेला आहे, अशा केसेसचा मुद्देमाल नष्ट करावा. तसेच पोलीस स्टेशनला यामुळे अनावश्यक अनेक मुद्देमाल पडून राहायचा, त्यामुळे जागा कमी पडायची आणि त्याच अनुषंगाने खरं तर ई एम सी हे संकल्पना निर्माण झाली आणि त्याच संकल्पनेच्या माध्यमातून हा एक भाग म्हणून हा मुद्देमाल नष्ट करण्यात आलेला आहे.
सब हे जे अंमली पदार्थ आहेत, म्हणजे गुटखा असेल किंवा अवैध दारू विक्री असेल, या संदर्भात कारवाईच्या अनुषंगाने कशा पद्धतीने पावलं उचलली जात आहेत?
त्या अनुषंगाने खरं तर असं आहे की ज्या केसेसचा निकाल लागलेला आहे त्या केसेसचा निकाल लागला, त्याच्या केसेसचा निकाल घेऊन संबंधित विभागाकडून त्यांच्या परवानग्या घेऊन हा माल नष्ट करण्याची संपूर्ण आयुक्तालयामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात मोहीम राबवली जात आहे. आमच्या झोन टूच्या हद्दीमध्ये गुटख्याच्या बाबतीमध्ये माझी नियुक्ती केली करण्यात आलेली आहे. आमच्याकडे टोटल अठ्ठावन्न गुन्हे झोन टूच्या हद्दीमध्ये आहेत. त्यापैकी आतापर्यंत आम्ही आठ अठ्ठावीस गुन्ह्यांची मुद्देमाल नष्ट केलेला आहे.